मधुताराकडून साताऱ्यातील दिव्यांगाला माननीय श्री रोहित कर्णेसाहेब यांच्या सहकार्याने मोफत वॉकर भेट. सातारा मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य यांच्या विनंतीला मान देऊन संस्थेचे प्रमुख मधुतारा यांच्या विनंतीनुसार त्यांचे जावई आणि महाराष्ट्र पोलीस दलातील सन्माननीय अधिकारी श्री रोहितजी कर्णेसाहेब यांनी साताऱ्यातील एका गरजू दिव्यांगाला मोफत वॉकरचे सहकार्य केले आहे. उमरज येथे वॉकरची भेट. दिनांक 19 नोव्हेंबर 2025 रोजी श्री रोहितजी कर्णेसाहेब यांच्या मदतीने साताऱ्यातील उमरज भवानवाडी येथील 56% दिव्यांग असलेले श्री प्रीतम भिकाजी भोसले यांना मोफत वॉकर भेट देण्यात आले. श्री भोसले यांचे नुकतेच पायाचे ऑपरेशन झाले असल्यामुळे त्यांना चालण्यास मदत व्हावी या उद्देशाने हे सहकार्य करण्यात आले. मधुतारा प्रमुख व पदाधिकाऱ्यांची उपस्थिती. मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशनच्या प्रमुखांनी स्वतः उमरज येथील श्री भोसले यांच्या घरी जाऊन त्यांना हा वॉकर भेट दिला. यावेळी त्यांच्यासोबत संस्थेचे महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते.
मधुतारा प्रमुख श्री अनिलजी दांगडे सर, मधुतारा पुणे जिल्हा प्रमुख श्री लक्ष्मणजी दळवी सर, मधुतारा पुणे शहर उपाध्यक्ष.
लाभार्थी श्री प्रीतम भोसले यांचे मनोगत. वॉकर मिळाल्यानंतर श्री प्रीतम भोसले यांनी मधुतारा संस्थेचे आणि विशेषतः श्री रोहितजी कर्णेसाहेब यांचे आभार मानले. ते म्हणाले, पायाच्या ऑपरेशनमुळे मला कुठेही हलता येत नव्हते. मधुतारा राज्यभर दिव्यांगांपर्यंत पोहोचून मदत करते आणि माझ्या सततच्या विनंतीला मान देत आज मला माझ्या घरी येऊन मोफत वॉकर भेट दिल्यामुळे खरोखर खूप आनंद होत आहे. त्यांनी संस्थेच्या कार्याला भरभरून आशीर्वाद दिले. कार्याची प्रेरणा, एकमेका करू सहाय्य. यावेळी मधुतारा प्रमुखांनी आपले मत व्यक्त करताना सांगितले की, एकमेका करू सहाय्य अशी वृत्ती जपत जर कार्य केले तरच ते कार्य खऱ्या गरजूंपर्यंत पोहोचण्यास मदत होते. याप्रसंगी पुणे जिल्हा प्रमुख श्री अनिलजी दांगडे सर यांनी संस्थेचा संदेश अधिक स्पष्ट करत म्हटले की, एकमेका करू सहाय्य, अवघे धरू सुपंथ, हे शरीर आहे नाशवंत, पण कार्य राहते अनंत. मधुतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन, महाराष्ट्र राज्य राज्यातील प्रत्येक दिव्यांगांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली.